नमस्कार, आज आपण खूप छान असे मंगळसूत्र तयार करणार आहोत डेली यूजसाठी. मैत्रिणींनो, आपल्याकडे जे गोल्डन मणी असतात, छोटी साईज किंवा मोठी साईज, आपण छोट्या साईजच्या गोल्डन मण्यांपासून खूप छान असे डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करणार आहोत. मिनी मंगळसूत्र आपण तयार करणार आहोत. त्यासाठी मी छोट्या साईजचे मणी घेतलेले आहेत गोल्डन कलरचे व दोन मोठे गोल्डन कलरचे मणी घेतलेले आहेत. या दोन प्रकारच्या मण्यांचा वापर करून आपण खूप छान असे मंगळसूत्र तयार करणार आहोत. व्हिडिओमध्ये आपण पाहूया घरच्या घरी डेली युजसाठी मंगळसूत्र कसे तयार करायचे ते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण पाहूया डेली युजसाठी मंगळसूत्र घरच्या घरी कसे तयार करायचे ते. हे पहा मैत्रिणींनो, आपण मंगळसूत्र तयार करण्यासाठी हे गोल्डन कलरचे मणी वापरलेले आहेत. हे याची छोटी साईज आहे आणि दोन मोठ्या साईजचे गोल्डन कलरचे आपण मणी घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे असे आपण मणी या दोन प्रकारच्या मण्यांचा वापर करून आज आपण खूप छान असे मंगळसूत्राचे पेंडंट तयार करणार आहोत. त्यासाठी मी ही जाड तार वापरलेली आहे. ज्वेलरी मेकिंगसाठी आपण हीच तार वापरतो व ही 0.5ची तार आपण इथे घेतलेली आहे. तुम्ही यापेक्षा थोडी पातळ तारसुद्धा घेऊ शकता, 0.3ची. आणि हे काळ्या मण्यांचे मंगळसूत्र आहे, चेन आहे ही. यालाच आपण खूप छान असे पेंडेंट आज तयार करणार आहोत घरच्या घरी. हे पहा, एक बोटभर लांब एवढी आपण ही तार कट करून घ्यायची आहे. जी जाड तार आहे ती तेवढी कट करायची आहे व ही पातळ तार आहे ती आपण एवढी कट करून घ्यायची आहे. ही तार आपण अंदाजे कट करून घ्यायची व जी जाड तार आहे त्या जाड तारेला आपण एक साईडने फोल्ड करायचं आणि त्यामध्ये एक गोल्डन मणी ओवून घ्यायचा व ही पातळ तार गोल्डन मण्याच्या पुढच्या बाजूला आपण गुंडाळून घ्यायची. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओत दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतात. हे पहा, आता आपण ही तार इथे गुंडाळून घ्यायची आहे. ही अशी आपण इथे गुंडाळायची व या पातळ तारेमध्ये आपण मणी ओवून घ्यायचे. हे पहा, येथे आपण 2-3 वेढे या तारेचे घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये हे गोल्डन जे छोटे छोटे मणी आहेत ते इथे ओवून घ्यायचे आहेत. काही काही मण्यांची होल छोटे आहेत, त्यामुळे ते मणी पटकन ओवले जात नाहीत. त्यामुळे आपण ज्यांची होल चांगले आहेत तेच मणी पाहून इथे ओवून घ्यायचे आहेत. हे पहा, हे असे आपण हे मणी ओवून घ्यायचे आहेत. पूर्ण तारेला आपण हे मणी ओवून घ्यायचे. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सोप्या पद्धतीने डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर मोत्याचे सुद्धा खूप सुंदर सुंदर असे मंगळसूत्र मी तयार करून दाखवलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे मणी कुंदन वापरून व क्रिस्टल वापरून आपण खूप छान छान असे मंगळसूत्र तयार केलेले आहेत. त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, आपण हे असे मणी ओवून घेतलेले आहेत. आता आपण ही तार जी जाड तार आहे त्याला हे मणी असे व्यवस्थित गुंडाळून घ्यायचे आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पहा. हे पहा, हे असे आपण ही मणी ओवलेली तार जाड तारेला गुंडाळून घ्यायची आहे. खूप सुंदर असे आजचे हे आपले पेंडेंट तयार होणार आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये दोन प्रकारच्या मण्यांमध्येच आपण हे खूप छान असे मंगळसूत्राचे पेंडेंट आज तयार करत आहोत. हे पहा, आपण अजून या तारेमध्ये मणी ओवून घेतलेले आहेत व आपण हे मणी असेच पुढे ओवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता, हे पहा, हे असे आपण ही ताऱ्याला गुंडाळून घ्यायचे आहे व जी एक्स्ट्राची तार आहे ती आपण याच तारेमध्ये व्यवस्थित अशी गुंडाळून घ्यायची व पुढच्या साईडला आपण अजून एक गोल्डन मणी मोठा ओवून घ्यायचा व तार दुमडून घ्यायची. त्यामध्ये आपल्याला काळ्या मण्यांचे मंगळसूत्र ओवायचे आहे. त्यासाठी ती तार पुढच्या बाजूने आपण दुमडून घ्यायची आहे. हे पहा, हे असे आपण येथे दुमडून घ्यायचे आहे व यामध्येच आपण काळ्या मण्यांचे मंगळसूत्र गुंतवून घेणार आहोत. हे पहा, हे असे आपण पेंडेंट तयार करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, हे पेंडेंट आपले असे तयार झालेले आहे. दोन प्रकारचे गोल्डन मणी वापरून खूप सुंदर असे आपण मंगळसूत्र आज तयार केलेले आहे. आता आपण यामध्ये काळ्या मण्यांचे जे मंगळसूत्र आपले आहे ते गुंतवून घ्यायचे आहे. तुम्ही याला धागा लावून मणीसुद्धा व्यवस्थित असे ओवून घेऊ शकता. हे पहा, आपण ही दुसऱ्या साईडसुद्धा यामध्ये गुंतवून घ्यायची आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा. हे पहा मैत्रिणींनो, हे असे आपण खूप सुंदर असे मंगळसूत्र तयार केलेले आहे. आजचा हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सपोर्ट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, हे असे डेली युजसाठी आपण मंगळसूत्र तयार केलेले आहे. तुम्ही पाहू शकता याची फिनिशिंग दोन्ही साईडनी खूप सुंदर अशी आलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर असे आपण डेली युजसाठी मंगळसूत्र तयार केलेले आहे. मिनी मंगळसूत्र आपले तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता याची फिनिशिंग. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.